हा बादल जातीचा रेडा आहे सर. ह्याचा मिल्क रेकॉर्ड बावीस लिटर आहे मदर रेकॉर्ड. अशा टोटल दहा एक रेडा मी तयार करायला लागले सर.
बर, ते पण चांगलं. हा हा हा
टोटल एक दोन वर्षानंतर एक पंधरा वीस लाखाचं बजेट माझं ह्याच्यावर थांबणार आहे. दोन साडातून चौदा लिटर दूध देते सर.
बर, म्हशीला
दोन्ही शिंगा हसा हलतात. ही जी खासियत आहे सर, किती मजबूत आहे. क्वालिटी बात नाही. हिला सोळा लिटर दूध तयार आहे सध्याला.
सोळा लिटर.
हा, ही सेकंड टायमर आहे.
हा,
ही पण पंधरा सोळा लिटर दूध तयार आहे. फर्स्ट टायमर आहे, चौदा लिटर दूध आहे.
आहे का?
हरियाणाची जी मुरा म्हैस आहे ती वेल्यापासून दीड महिन्यात माझावर येते. पूर्ण खरेदी आहे हरियाणा हिसार या राज्यातून खरेदी आहे सर. महाराष्ट्रभर तसं विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रभर म्हशी गेलेल्या आहेत. तर म्हशी शेतकऱ्याला दोन टाइम तीन टाइम दूध दाखवून खात्रीच्या म्हशी आम्ही इथं दिलं जाते. दररोजचा माझा अडीचशे ते तीनशे लिटरचा दूध विक्री होतोय इथून. दिवसाकाठी पंधरा सोळा हजारचं दूध जाते सर. आज मी दुग्ध व्यवसायातून आज जवळजवळ महिन्याकाठी साडेचार पाच लाख रुपयाचं माझं पॅकेज मिळतंय.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण श्री हनुमान डेअरी फार्म सोलापूर येथे व्हिजिटसाठी आलेलो आहे. तर आपल्यासोबत हनुमान डेअरी फार्मचे ओनर देखील आहेत. तर हे सर मागील दहा वर्षांपासून हे डेअरी फार्म चालवतात आणि यांच्याकडे हरियाणा मुर्रा म्हशींचा गोठा आहे. तर जवळपास अठ्ठावीस मुर्रा म्हशीचे संगोपन करतात आणि एक पंधरा ते वीस म्हैस विक्रीसाठी यांच्याकडे उपलब्ध असते. तर कशा कशा म्हशी विक्रीसाठी आहेत तर ते पाहणार आहोत. तर नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार सर, माझं नाव आहे गणेश गौरीशंकर सोनकडे. आमचा गोट्याचा पत्ता आहे श्री सिद्धेश्वर साखर कारखाना, कुंभारी रोड, आणि इथून स्वामी समर्थचा रोड हायवे जो आहे चार किलोमीटरवरती आमचा गोटा आहे.
बर, तर आता टोटल किती म्हशी आहेत?
आता सध्याला अठ्ठावीस म्हशी ह्या दुधाच्या आमच्या घरच्या म्हशी आहेत आणि विक्रीची लाईन जी आहे त्याला वीस म्हशी अवेलेबल आहेत सध्या.
बर, तर संगोपन कसं चाललंय?
संगोपन म्हणजे बघा सर, दुधासाठी आमचं डेअरी दररोजचा माझा अडीचशे ते तीनशे लिटरचा दूध विक्री होतोय इथून, म्हणजे डेअरीतून आमच्या विक्री होते.
बर,
त्या दुधाला साठ रुपये दर मिळाले जात सध्याला. म्हणजे जागेला दूध आमचं गवळी घेऊन जात आहे.
हा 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 हा
साठ रुपयाच्या दराने आज जवळजवळ आमच्या महिन दिवसाकाठी पंधरा सोळा हजारचं दूध जात आहे सर.
दूध जाते म्हणायचं, बरोबर आहे.
हा
तर आता हा व्यवसाय म्हणजे मोठ्या प्रमाणात तुम्ही चालू केलेला आहे, तर किती वर्षाचा अनुभव आहे?
हा नऊ दहा वर्ष झाले सर लागलीच चालू केलेलं आहे.
हम्म हम्म
सुरुवातीला आमच्याकडे गुजराती म्हशी होत्या, त्यांच्यापासून आम्हाला दुग्ध व्यवसायामध्ये उतरण्याची वेळ आली.
बर
मग सुरुवात करता करता हरियाणा म्हशीकडे असं वळालं की आम्ही हरियाणा म्हशीची जी जात आहे ते प्रचलित जात आहे, त्याचं दूध द्यायचं जे काळ आहे भरपूर काळ आहे आणि त्याच्यात ते समाधान म्हणजे त्या म्हशी असं शांत डोक्याच्या असतात.
हम्म बर,
किती म्हैस हॅरॅसमेंट झाली तरी ते त्यांचं जे दुधाचं यील्ड आहे ते पूर्णपणे समाधानपूर्वक दूध देते. त्याच्यामुळे आम्ही आज या मुरामध्ये एवढं पूर्ण झोकून काम करत आहे. आज सध्याला माझ्या गोट्यामध्ये टोटली हरियाणाशिवाय दुसरी म्हैसच नाही आहे सर.
म्हणजे टोटल मुर्रा म्हशीवरती काम चालतंय म्हणायचं.
सगळ्या मुर्रा म्हशी आहेत सर.
बरोबर बरोबर. तर आता एक अठ्ठावीस म्हशींचे तुम्ही संगोपन करताय, वीस म्हशी विक्रीसाठी असते, तर कशा कशा पद्धतीने आता विक्रीसाठी म्हशी आहेत?
हा हा हरियाणावरनं गाडी आठवड्याला आपल्या दोन गाड्या येतात.
बर,
त्या गाड्या आल्यानंतर म्हशी दोन तीन दिवस सेट करून दुधावर आल्यानंतर म्हशी शेतकऱ्याला दोन टाइम तीन टाइम दूध दाखवून खात्रीच्या म्हशी आम्ही इथं दिलं जाते.
बरोबर आहे. जर आता शेतकऱ्यांना बाहेरून आले शेतकरी तर राहण्याची ही सोय केली जाते?
हा हो, राहण्याची सोय आहे, खाण्याची सोय आहे आणि त्यांच्या पसंतीनुसार ते म्हशी पसंत करून त्यांची चेक करून दोन टाइम चार टाइम दूध बघून त्यांची जर समाधानपूर्वक म्हैस वाटली नसेल तर परत दुसऱ्या दोन दिवस तीन दिवस राहून त्यांनी चेक करून घेऊ शकतात, काही अडचण नाही.
हम्म. बरोबर बरोबर आहे.
हा
आता कसं असतं, शेतकऱ्यांना काही ह्या पसंती पडल्या नाही तर तर तुमच्या जे हा
हा हा त्याच्यातल्या घरच्या बी म्हशी आहेत, त्याच्यातले बी एखादी शेतकरी पसंत केला म्हणजे गाभण म्हशी म्हणा चार पाच महिन्याच्या कमी दूध, म्हणजे आता गाभण म्हणल्यानंतर थोडंफार दूध कमी राहतात, शेतकऱ्याची पसंती जी असेल ती आम्ही देतो शेतकऱ्याला.
हम्म हम्म बरोबर
गाभण म्हशी पण अवेलेबल राहतात त्यांना.
बरोबर. म्हणजे ज्यांना कसं असतं माहिती का?
ताज्या म्हशी पाहिजे ते ताज्या घेऊ शकतात आणि ज्यांचा ज्या शेतकऱ्याचं बजेट छोटं असतंय त्या भाकडा घेऊन सांभाळून त्या म्हशी परत त्यांनी संगोपन करू शकतात.
बरोबर. हा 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 आता भाकड काळातली म्हैस कमीत कमी किती रेट पासून मिळते तुमच्याकडे?
हा भाकड काळातली म्हणजे साठ हजार ते ऐंशी नव्वद हजारापर्यंत म्हैस मिळते. तीन महिने गाभ, पाच महिने गाभ, सहा महिने गाभ अशा म्हशी मिळते.
बरोबर. मग त्यावेळेस त्या म्हशीचं दूध काय चाललेलं असतं
किमान पाच सहा पाच सहा लिटर दूध असते सर पर डे.
पर डेचं?
हा, म्हणजे तीन महिन्याचे असेल तर तिला दहा लिटर नऊ लिटर पर्यंत दूध राहतो आणि जे सात महिने सहा महिन्यापर्यंत जे गाभ असते त्या म्हशीला तीन तीन लिटर चार चार लिटर दूध राहतं.
म्हणजे
म्हणजे जेणेकरून सातव्या आठव्या महिन्यापर्यंत म्हैस दूध देतेच.
बरोबर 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 बरोबर. बऱ्याच शेतकऱ्यांना संगोपनाचं माहित नसतं की आता ही म्हैस नेली तर उगाच करायचं म्हणून काहीतरी का करते तर.
हा हम्म नाही, कसं आहे सर, ह्या मशीनचं वैशिष्ट्य आहे सकाळी एक टाइम, संध्याकाळी एक टाइम, दोन टाइम चाऱ्याचं नियोजन टाइम टेबलनुसार केलं आणि त्याचं खुराकाचं टाइम टेबलनुसार जर व्यवस्थित केलं तर ह्यांना जास्त मेहनत घ्यायची नाही आहे तेवढं, म्हणजे एकदम इझिली आहे.
हम्म हम्म हम्म
दहा म्हशी एकटा माणूस आरामशीर सांभाळू शकतो. दोन टाइम खुराक, दोन टाइम वैरणीची व्यवस्था केलं टायमिंगनुसार तर काही अडचण नाही, व्यवस्थित धंदा आहे.
बरोबर आहे. हम्म बरोबर आहे, करण्यासारखं आहे म्हणायचं.
हो, करण्यासारखं आहे सर. जर डोक्यात घेऊन व्यवस्थित टायमिंगनुसार जर केलं तर कमी टायमामध्ये चांगलं काम हे कसं करता येईल हे डोक्यात घेतलं पाहिजे अगोदर.
बरोबर. आता मग ह्यांचं फीड मॅनेजमेंट कसं आहे?
फीड मॅनेजमेंट बघा, सरकी पेंड आहे, हरभरा चुन्नी आहे, गहू भुसा आहे, ह्या ह्या गोष्टी वापरल्या जातात आमच्या इथे.
हम्म बर.
आणि वैरणीमध्ये म्हणलं तर हत्ती गवत आहे, म्हणजे सुपर नेपियर फोर जी आहे, ऊसाची वैरण येते आमच्याकडं तीन हजार रुपये टना ऊस पोच होते, कडबा आहे आणि बाकीचं हरभरा भुसकट आहे, गहू का गव्हाचं काड आहे, ह्या गोष्टी वापरल्या जातात.
हम्म.
म्हणजे जेणेकरून ह्या म्हशींना सुक्या चाऱ्यावरती जास्त भर दिलं तरी ह्या ह्या म्हशी दुधा व्यवसायात सक्सेसफुल ठरू शकतात.
तर ह्या ज्या विक्रीसाठी म्हशी आहेत तर ह्या किती लिटर पासून किती लिटर पर्यंत आहे?
हा कमीत कमी बारा लिटर पासून सोळा सतरा अठरा लिटर पर्यंतच्या म्हशी राहतात.
बर. मग आता सगळ्या कशात ताज्या वेलेल्या आहेत का?
हा, बिलकुल ताज्या आठ ते पंधरा दिवसाच्या वीस दिवसाच्या आतले वासरू असतात सर.
हा, वासरावर नंतर कळतात आपल्याला.
वासरांना कळतच.
बरोबर. बऱ्याच दिवसापासून हे काम करताय तुम्ही, तर आतापर्यंत महाराष्ट्रात कुठे कुठे विक्री झाली?
हा सर, महाराष्ट्रभर तसं विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रभर म्हशी गेलेल्या आहेत.
हा हा हा
शेवट टोक बघायला गेला अमरावतीपर्यंत म्हशी गेलेल्या आहेत, सहाशे साडेसहाशे किलोमीटर पर्यंत, आणि नागपूर वाशिम पर्यंत मी म्हशी दिलेला आहे.
बर. हम्म
इकडे कर्नाटक आहे, बसू कल्याण आहे, गुलबर्गा आहे, ह्या सगळ्या भागात म्हशी गेलेल्या आहेत.
हा हा बर.
विजापूर आहे आणि आपलं लातूर, उस्मानाबाद, तुळजापूर हे तर ठरलेलंच आहे.
हा हा हा.
जतपर्यंत, सांगलीपर्यंत, कोल्हापूरपर्यंत म्हशी जातात सर.
वैशिष्ट्य
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलेले आहेत.
गेलेले आहेत.
श्री हनुमान भगवंताच्या कृपेने व्यवस्थित आहे सर.
बरोबर आहे.
शेतकरी समाधान आहेत. मग काही गिरायक सर रिपीट रिपीट आहेत.
हा
प्रत्येक गिरायकाचे अशा अपेक्षा ज्या आहेत ते आपण विचार करून त्याच्यानुसार त्या रेटमध्ये बसून त्याला खात्रीची म्हैस मी द्यायचा प्रयत्न करतो जास्तीत जास्त.
हा हा. बरोबर.
असं नाही की ज्या म्हशीचं समजा की बारा लिटर दूध आहे तिला पंधरा सोळा सांगून शेतकऱ्याची असं फसवणूक वगैरे काय अजिबात नाही सर.
हम्म हम्म. बरोबर
इथं त्यांना बारा लिटर तर बारा लिटर दाखवून त्यांच्या मनातून जे म्हणजे म्हणले असेल की बाबा हा ही म्हैस आमच्यापाशी दूध देऊ शकते, त्यांच्या पसंतीनुसारच आम्ही म्हैस त्यांना काढून दिली जाते. शेवटी कसं असतं, शंभरातली लाखातली एखादी म्हैस समजा पुढे जाऊन सक्सेस नाही झाली तरी ते शेतकऱ्यांनी बोट न करता त्यांच्या हितून त्याला काय कमी आहे त्या म्हशीची कमतरता बघून त्याच्यावर काम केलं पाहिजे. हा
बरोबर बरोबर. तर आता ज्या विक्रीसाठी म्हशी आहेत तर अं, त्यांचा रेट कसा आहे?
हा रेट बघा सर, थोडं रेट वाढलेला आहे सध्याला. हा सध्याचं बघितलं तर एप्रिल एंड आहे सध्या.
हम्म हम्म.
एप्रिल एंड ते जून जुलैपर्यंत थोडा रेट टाईटच राहतो. त्याच्यामुळे सध्या बघायला गेलं तर एक लाख तीस हजारापासून म्हशीची किंमत सुरुवात आहे.
बर.
बारा लिटर, चौदा लिटर, सोळा लिटर, ज्या प्रकारे रेट वाढत जातो त्या प्रकारे दुधाची चांगल्या क्वालिटीची म्हैस मिळत जाते.
बरोबर. म्हणजे आता सध्या टाईट रेट आहेत म्हणायचं.
थोडं टाईट आहे सर
मग हा रेट वाढण्याचं कारण काय आहे?
रेट वाढण्यास सर. वेत कमी आहे ना सध्याला हरियाणामध्ये.
बरोबर आहे.
हा हा उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे वेत कमी असल्यामुळे म्हशी कमी प्रमाणात मिळतात, त्याच्यामुळे रेट वाढलेला आहे.
म्हणजे उन्हाळ्याचं वेन कमी होते म्हणायचं. बरोबर. Right right.
हो हा
त्या संगोपनाच्या म्हशी आहेत तर ते विदाऊट मॅट आहेत.
हा
त्या पण मुर्रा जातीच्या आहेत, ह्या पण मुर्रा जातीच्या. मग त्या विदाऊट मॅट आणि ह्या विथ मॅट आहेत तर काय?
ह्याचं मेन कारण सर सांगायचं म्हटलं शेतकऱ्यांसाठी, ह्या म्हशी आमच्या भागात आमच्या वातावरण सूट झालेलं आहे.
हम्म. बर.
म्हणजे त्यांना वातावरण पूर्ण सुटेबल झालेलं आहे.
हा
त्यांना कुठेही बांधा, दगडावर जरी बांधलं तरी ते राहू शकतात. ह्या पण म्हशी कशा आहेत, ह्या हरियाणातून नुकत्याच आलेल्या म्हशी आहेत.
हा हा.
इथलं वातावरण मॅच व्हायला ह्यांना चार पाच दिवसाचा वेळ लागतोय. प्रवासात म्हशी तंगलेल्या असतात, त्यांना बसण्यासाठी आरामदायक म्हणून हा मॅटचा प्रकार घातलेला आहे.
बरोबर
काही लोक असं म्हणतात सर की मॅट घातल्यावर ही इकडची म्हैस तिकडची म्हैस, अशा प्रकारे म्हणजे गैरसमज न निर्माण करता त्यामागचं कारण काय हे समजून घेतलं पाहिजे अगोदर.
बरोबर बरोबर
कारण मॅट हा मॅट नाही घातले तरी ह्या म्हशी पण जगतात.
बरोबर.
असं नाही की मॅट घातल्यावर ह्या म्हशी थांबतात. कारण मॅट मागचं जे कारण आहे ते समजून घ्या, मग तुम्ही बोलू शकता. म्हणजे प्रवासात जी म्हैस हॅरॅसमेंट झालेली असते त्यांना बसता उडता सडाला जखम होऊ शकते, गुडघ्याला जखम होऊ शकते, त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी हा मॅटचा प्रकार वापरलेला आहे.
हा हा. बरोबर बरोबर. तर साहेब बघा, आता बरेचसे तरुण नोकरीकडनं वळता, या दूध व्यवसायात वळतात, पण काय होतं एक अं, खूप अडचणी येतात की हम्म.
बघा सर, तुम्ही विचारल्यासारखं सध्या तर ज्या शेतकऱ्याला ज्या म्हणजे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी मी हा प्रयत्न चालू आहे माझा खरा तर.
हम्म.
कारण मी जेवढा आत्मीयतेने प्रामाणिकतेने म्हशी त्यांना देतोय. आता काही लोक नोकरी सोडून ह्या व्यवसायात उतरलेले आहेत, त्याच्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करून चांगली म्हैस काढून द्यायचा मी प्रयत्न करत आहे.
हो.
आणि काही असं असे पण शेतकरी आहेत की म्हैस दोन म्हशी घेतात आणि डायरेक्ट मशीनवर दूध काढून आज ते चालू आहे त्यांचं.
बरोबर.
म्हणजे मी जत साईडला वगैरे म्हशी दिलेल्या आहेत, त्यांचं स्वतःहून सांगतात की आम्ही म्हशी नेल्यापासून मशीनवर दूध काढत आहेत, म्हशी चांगल्या प्रकारे दूध देत आहेत. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याला आपण सपोर्ट करत आहे की म्हैस इथून नेल्यापासून ती गाभण राहिल्यापासून ते वेळी म्हैस हळजीच कर ज्या त्यांच्या तक्रारी अडचणी ज्या असतील त्या फोनवर विचारत असतात काही लोक, काही शेतकरी.
बरोबर बरोबर बरोबर
तर त्याचं ते समाधान आपण व्यवस्थित, मला जेवढं समजतंय, जेवढं मला कळतंय तेवढं मी त्यांना सांगायचा प्रयत्न करतोय.
बरोबर म्हणजे जेवढं शक्य होतंय.
हा, म्हणजे सपोर्ट करतोय.
बरोबर बरोबर
हा, जेणेकरून त्यांची दिशाभूल होऊ नये, फसगत होऊ नये, यासाठी मी ह्या म्हणजे एवढं मदत करत आहे त्यांना.
बरोबर. जी अस्सल मुर्रा असते हरियाणाची, तर ती कशी ओळखली पाहिजे?
हा हा सर, त्याच्या शरीररचना म्हटलं की निमुळतं तोंड असलं पाहिजे, रिंग सिंग असली पाहिजे, पातळ चमडी म्हैस असली पाहिजे, सडामध्ये अंतर असलं पाहिजे.
बरोबर.
पण ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं तर थोडं रेट वाढलं जातं. पण त्याच्यातली त्याच्यातली दुधाची म्हैस निवडून मी आणून शेतकऱ्याला पोहोचवायचा मी प्रयत्न करतो.
हम्म
पूर्ण खरेदी आहे हरियाणा हिसार या राज्यातून खरेदी आहे सर.
हम्म हम्म बरोबर.
हा, तिथली म्हशा वाळल्या चाळ्यावरती संगोपन करतात त्या भागातले लोक, त्याच्यामध्ये त्या म्हशी भरपूर दूध देतात.
हा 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 तर साहेब, आता तुम्ही ज्या मुर्रा म्हशी आणल्यात तर तुमची निवड कशी आम्हाला दाखवा.
हा बघा सर, पहिल्या दुसऱ्या वेताच्या म्हशी खरेदी करते आम्ही. हे सगळ्या सेकंड लॅक्टेशनच्या म्हशी आहेत, हे फर्स्ट लॅक्टेशनच्या आहे.
हा. ह्या. बर.
आता बघू शकता ह्या म्हशीतलं जे पातळ चमडी आहे, हे पातळ चमडी आहे, सडातलं अंतर बघू शकताय, कास बघू शकताय आणि ह्याचं रिंग सिंग, ह्या गोष्टी अशा बघितल्या जाते सर.
बरोबर. हा. बरोबर. हम्म.
आणि सगळ्या दुसऱ्या वेताच्या पहिल्या वेताच्या म्हशी आहेत. रिंग सिंग
बरोबर. म्हणजे असे
ही फर्स्ट टायमर आहे सर,
हे फर्स्ट टाइमर आहे का?
फर्स्ट टायमर आहे, चौदा लिटर दूध आहे सर.
चौदा लिटर. आणि कास पण चांगली एकदम, म्हणजे असे ढोपळ कास.
हो, सडातलं अंतर वगैरे.
बरोबर बरोबर.
ही सेकंड टायमर आहे, ही फर्स्ट टायमर आहे सर, चौदा लिटर दूध आहे आपण.
फर्स्ट टाइमर म्हणजे
ही बघा पातळ चमडी,
हे पातळ चमडी अशी असली पाहिजे.
हा,
बरोबर.
असं चकचकीत चामडी असतात. ही बघा थर्ड लॅक्टेशनची आहे, सोळा लिटर दूध तयार आहे.
तिसऱ्या वेताची.
हा बघा किती मजबूत किती मजबूत बांध आहे म्हशीचा, पीठपुठ्ठा एकदम जबरदस्त आहे, सोळा लिटर दूध तयार आहे.
मोठ्या मोठं माप आहे,
आणि ही बघू शकताय सेकंड टायमर आहे, रिंग सिंग बघायची.
शिंगा असली अशी पाहिजे.
हा, एकदम रिंग सिंग जागेला रिंग.
तर दादा, आता तुम्ही ज्या म्हशी आणलेत त्या मला दाखवल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हा
आता बरेच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आमची म्हैस गाभ जात नाही लवकर, आणि जो तो काळ आहे म्हणजे त्याच्यामुळे दूध व्यवसाय तोट्यात यायला लागलाय, तर हा काय म्हणजे प्रॉब्लेम आहे?
हा, तोट्यात यायला लागला. कारण काही शेतकऱ्यांना हे लक्षात येत नाही की हरियाणाची जी मुरा म्हैस आहे ती वेल्यापासून दीड महिन्यात माझावर येते.
बर.
म्हणजे पहिल्या वे- अं, माझाला जर सोडलं तर दुसऱ्या माझाला नक्की भरवलंच पाहिजे.
हा.
आणि असं लोकांची समजूत आहे की लवकर भरवलं तर दूध कमी होते, असं काही भानगड नाहीये. तर मी दुसऱ्या माझाला किंवा पहिल्याही माझाला भरवलं तरी म्हैस आठ महिन्यापर्यंत दूध देते.
हम्म, हम्म.
आठ महिन्यापर्यंत जरी दूध दिले तरी तुमचे जेवढे पैसे तुम्ही गुंतवले आहेत तेवढे पैसे ते म्हैस कव्हर करून देते.
हो.
आणि प्लस तुमची म्हैस गाभ राहणं महत्वाचं आहे. काही लोक असं करतात की चार चार पाच पाच महिन्यापर्यंत त्याच्याकडे बघतच नाहीत. पाच महिन्यापर्यंत तिला गाभ घालवायचा प्रयत्न करतात, त्यावेळेस तिचं माझाचं जे प्रमाण आहे ते थोडं मंदावतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ह्या म्हशी थोडं काही लोकांच्या ना समजतेमुळे थोडं फेल जाण्याची शक्यता आहे.
बरोबर.
त्याच्यातली त्रुटी म्हणजे वेळेवर माझा माज आल्यानंतर वेळेवर गाभ घालवा, त्याच्यावर हा एकच तोडगा राहतोच.
तर तो रा- राहते म्हणायचं. बरोबर. तर आता अं, तुमच्याकडे भरपूर म्हशी आहेत, तर तुम्ही कसं कृत्रिम रेतन करता का कसं काय?
हा, नाही सर, माझ्याकडे हरियाणातील बा- बादल जातीचा रेडा आहे.
बर.
म्हणजे बादल जातीचा जे नसलचा रेडा आहे तो वीस ते बावीस लिटरचा रेकॉर्डचा रेडा आहे माझ्याकडे.
हम्म.
तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेन मी, तो ब्रिडिंगसाठी माझ्याकडे आहे.
बर बर बर.
हा, आणि इतर माझ्या पूर्ण म्हशी त्याच्यापासून जवळजवळ वीस एक म्हशी माझ्या गाभण आहे सध्या. पाच महिने, सहा महिने, आठ महिन्याच्या गाभण आहेत.
बरोबर बरोबर.
हो, जास्तीत जास्त सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, अं, कृत्रिम रेतनापेक्षा अं, मतलब अं, सिमेंट टाकण्यापेक्षा रेडा वापरलेलं एकदम उत्तम राहील.
आता हम्म. एकदम उत्तम आणि ते नैसर्गिक आहे.
हम्म. नैसर्गिक.
बरोबर आहे. तर अं, आता तुम्ही सगळ्या अं, जवळपास शेतकऱ्यांना सगळी माहिती दिली.
हा
ज्यांना खरेदी करायची असेल त्यांनी शंभर टक्के इथं भेट देऊ शकता, त्यांना संपर्क करून येऊ शकता.
हा
तर अं, आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक एक म्हैस बघू आणि जो बादल जातीचा रेड आहे तो देखील आपण प्रत्यक्षात व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
हा
तर दादा, आता ही म्हैस आणली, तर या म्हशीबद्दल सांगा.
हा हिला सोळा लिटर दूध आहे.
हा,
थर्ड लॅक्टेशनची म्हैस आहे. ह्याची रिंग सिंग बघा, लांबी बघा, पीठ फुटा बघा, किती चौरस म्हैस आहे.
बरोबर.
हा, सोळा लिटर दूध तयार आहे.
सोळा लिटर.
हा,
बरोबर. आणि एकदम शिंगात म्हणजे चांगली रिंग आहे म्हणा.
रिंग सिंग आहे. हा,
बरोबर बरोबर. तर कितीला द्यायची ही?
ही म्हैस द्यायची एक लाख साठ हजारला.
एक लाख साठ हजाराला.
हा, वजन उंची बघा सर या म्हशीची.
बरोबर आहे. आता ही देखील आहे चांगली.
हा, ही सेकंड टायमर आहे.
हा,
ही पण पंधरा सोळा लिटर दूध तयार आहे.
पंधरा सोळा लिटर.
हो,
किती वेळ त्याची?
ही दुसऱ्या वेताची आहे.
बरोबर बरोबर. तर काय रेट द्यायचा हिचा?
ही एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पासष्ट हजार.
हा, सध्या रेट वाढलेल्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या आहेत.
बरोबर बरोबर. म्हणजे चांगली म्हणायचं, म्हैस पण चांगली आहे.
हो हो, टॉपर म्हैस सर.
तर दादा या म्हशीबद्दल सांगा.
ही सेकंड लॅक्टेशनची आहे, पंधरा लिटर दूध आहे हिला.
पंधरा लिटर.
हा,
तर दादा आता या म्हशीबद्दल सांगा.
ही म्हैस तिसऱ्या वेताची आहे सर.
बर,
हिला सोळा लिटर दूध तयार आहे सध्याला.
सोळा लिटर.
हा,
तर बघा मित्रांनो, कास बघू शकतो आपण, कासवती शिरा आहेत आणि चारही सडात एकसारखं अंतर आहे.
आणि एकदम बांधा चौरस बांधा आहे सर, वजनदार म्हैस.
हा, काय किंमत आहे याची?
हे एक लाख साठ हजार सर.
एक लाख साठ हजार. बरोबर बरोबर. तर आता इकडे एवढा चारा करून ठेवलाय स्टॉक.
हा, ही कडवा रचून ठेवलेला आहे सर, दोन बनवी करून ठेवलेला आहे.
बर.
सुक्या चाऱ्यासाठी हा कडवा अवेलेबल करून ठेवलेला आपण.
हा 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 म्हणजे एक अं, सुका चारा महत्वाचा आहे म्हणायचा दूध व्यवसाय.
हम्म. हो, सुका चारा फिफ्टी पर्सेंट असतोच. हा हो,
बरोबर बरोबर. इकडे पण ठेवलाय. आणि मॅट विक्रीसाठी असतात का आपल्याकडे?
हा मॅट कंटिन्यू अवेलेबल.
म्हणजे ज्यांना मॅट, हा हा फुल साईजच्या मॅट आहेत.
शेतकऱ्याला मॅटची गरज आहे ती मॅट घेऊन जाऊ शकतात. हा, फुल पाच बाय आठच्या मॅट आहेत.
हा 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 बरोबर आहे. आता ही एक म्हैस आणली बघा, फर्स्ट टायमर.
हे फर्स्ट टायमर आहे सर. हा,
हिचं वैशिष्ट्य सांगा.
ही प्युअर रिंग सिंग आहे.
हम्म.
सडातलं अंतर बघा, तेरा चौदा लिटर तयार फर्स्ट टायमरला.
हा हा
हा, एकदम चकचकीत चमडी आहे.
बरोबर आहे.
हो, नितळ चमडी आहे.
बरोबर बरोबर. काय किंमत आहे हिची?
ही एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार.
हा, हे पण सेकंड टायमर आहे सर.
हा हा दूध काय आहे चालू आता?
हा, दूध चौदा पंधरा आहे सर.
सगळ्या ताज्याच झालेल्या आहेत ना?
हो, सध्या सध्या आठ ते दहा दिवसाच्या म्हशी आहेत सर.
आठ ते दहा दिवसाच्या.
हा हो, एकदम तजेल आहेत, एकदम वासराच्या नाळ सुद्धा तुटलेलं नाही सर अजून.
आणि सगळे चमक आहे चांगली मशीनला. बरोबर बरोबर. हा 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 काय किंमत आहे हिची?
हे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार.
हा हो, क्वालिटीवर किंमत आहे.
म्हणजे क्वालिटीवर किंमत आहे म्हणा.
एक लाख वीसच्या पण आहेत, एक लाख तीसच्या पण आहेत.
बरोबर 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 बरोबर
जशी म्हशीची क्वालिटी स्टँडर्ड आहे तसं रेट पण आहे.
बरोबर.
हा, ही फर्स्ट टायमर आहे सर, फोर बाय फोर आहे, चौदा लिटर दूध तयार आहे आणि चार दात आहे सर आता.
दादा, या म्हशीबद्दल सांगा. चार दात आहे.
हा, तुम्ही काशाची क्वालिटी बघू शकता, किती काशामध्ये अंतर आणि कास किती मजबूत आहे.
बरोबर
क्वालिटी बात नाही.
बरोबर, एकदम टॉप क्वालिटी.
हा, आता कास घ्या.
आता हा तुमच्याकडे रेडा आहे, तर याच्याबद्दल काय सांगता?
हा बादल जातीचा रेडा आहे सर. ह्याचा मिल्क रेकॉर्ड बावीस लिटर आहे, मदर रेकॉर्ड वीस ते बावीस लिटरची रेकॉर्ड कॅपॅसिटी आहे ह्याची आईची.
बर. हा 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 कितीला घेतलेला आहे?
हा हा त्यावेळेस एक लाख रुपयाला घेतलं होतं सर.
बर बर बर. आता किती दात आहे?
आता चौसा आहे, चार दात.
चार दात आहे.
बघू शकता याची हाईट लेंथ.
तर रिझल्ट कसा आहे बरं याचा?
रिझल्ट चांगला आहे सर. आता ह्याच्यापासून आमच्या घरी दोन चार मशीन म्हणजे पिलांना जन्म दिलेला आहे ह्याच्याकडून.
बरोबर बरोबर.
हा
म्हणजे चांगला आहे म्हणायचं आणि एकदम मोठ्या मापाचा रेड आहे.
हो हो,
तर दादा, आता हा जो रेड आहे तुमच्याकडे, त्याची एखादी तुमच्याकडे पैदास आहे का? हा.
हे बघा, ही रेडी आहे सर दहा महिन्याची.
बर.
हा रेड्यापासूनच पैदा झालेली आहे सर.
हा हा हा
आता हे दूध सुट तुटलेलं आहे, आईपासून सोडलेलं दूध आहे.
बरोबर बरोबर.
हो,
दहा महिन्याची रेडी चांगली मोठी झाली म्हणायचं.
दहा महिन्याची रेडी आहे, परत सात महिन्याची गाभण.
बरोबर. आणि शिंगाला पीळ पडायला लागला.
हो, आता रिंग होणार आहे.
बरोबर.
हो, अजून एक रेडी आहे सर.
ह्या सगळ्या घरगुती म्हशी.
हा, ही पण रेडी आपण संगोपन केलेलं आहे सर. ते अजून दूध पिते सध्याला.
बर. हा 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 हे पण चांगले.
हो, अशा टोटल दहा एक रेड्या मी तयार करायला लागले सर.
हा हा हा
टोटल एक दोन वर्षानंतर एक पंधरा वीस लाखाचं बजेट माझं ह्याच्यावरच थांबणार आहे.
बरोबर.
हा,
म्हणजे नुसतं विक्री नसून सगळ्या गोष्टी आहेत.
विक्री नसून दुग्ध व्यवसाय सगळ्या गोष्टी आहेत सर. हा, नुसतं गोड गोड मोठं मोठं बोलून विक्री करणं आपलं काम नाहीये.
ब्रीडिंग पण चाललंय म्हणायचं तुमचं.
बरोबर
सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत ह्याच्यात. विक्री पण आहे, दुग्ध व्यवसाय आहे, रेडा संगोपन आहे, ह्या सगळ्या गोष्टी मूलभूत आहेत सर. आणि माझी जमीन जर विचारलं तर दोन एकर शेती आहे आपल्याला.
बरोबर.
हो, दोन एकरवरती जेवढा चारा स्वतःचा मिळेल तेवढा घेऊन इतर चारा हा विकत घेतो आपण.
फक्त दोन एकर.
या सगळ्या गोष्टीवर बॅलन्सिंग करत आज मी इथवर पोहोचलेला आहे.
बरोबर बरोबर.
आणि भविष्यात मला एक दहा रेड्या माझ्या घरच्या तयार करायच्या आहेत.
राईट.
नेक्स्ट टाइमला मी व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करून दाखवेन.
बरोबर, म्हणजे स्वतःच ब्रीडिंग तयार कर.
हा, स्वतःचं ब्रीड दहा रेड्या मी तयार करणार आहे.
बरोबर. तर दादा, आता संपूर्ण गोट्यात एवढी वेगळी म्हशी दिसली, तर हे मिनी म्हणजे
ही मिणी जात आहे सर. मिणी म्हणजे त्याचे दोन्ही शिंग हलतात सर असे. ही फर्स्ट टाइमर आहे, आता दोन दात आहे.
दाखवा, हालतात का?
हो, दोन्ही शिंग हस हलतात. ही जी खासियत आहे सर, ही दुधासाठी चांगली असते आणि या गोट्यासाठी हरियाणामध्ये एक म्हण आहे सर, आहे घर और व्यापार में शुभ मानलं जातं. त्या म्हशीला माझ्या गोट्यात कंटिन्यू एक मिनी राहते कंटिन्यू.
बरोबर. कंटिन्यू.
माझी मिनी ही खासियत आहे.
विक्रीसाठी अशा येतात का म्हशी?
विक्रीसाठी पण आणतो सर, एका गाडीत दोन ना रेट वगैरे चांगला असतं, पण कसं ही म्हैस दूध भरपूर देते सर.
रेट कसा जास्त असतो का यांचा?
तिला फर्स्ट टायमाला पंधरा लिटर दूध दिले आहे.
आता काय देते?
आता ही सध्या गाभ आहे पाच चार पाच महिन्याची, तरी सात आठ लिटर दूध आहे पर डे.
हा बरोबर बरोबर. हा हा.
अजून एक दुसरी म्हैस दाखवायचं म्हटलं, दोन सडाची म्हैस आहे सर.
दोन सडाची,
हा, तिला बघू शकता तुम्ही, दोनच सड आहेत. ही वर्षाला एक बच्चा देते मला.
फक्त दोनच सड आहेत.
हा, आता परत दोन महिने झाला हळजून, आता परवा गाभ गेली आहे सर ही.
बरोबर बरोबर. बघा शेतकरी मित्रांनो, दोनच सड आहेत फक्त म्हशीला.
हा, बघू शकता, दोन सडातून चौदा लिटर दूध देते सर.
चौदा लिटर म्हणजे जबरदस्त खासियत आहे म्हणा त्या म्हशीची.
हो, हा, खासियत आहे. मिणी मिणीसारखीच ही पण शुभ राहते, दोन सडाची म्हैस.
बरोबर, दोन सडी.
हो, विक्रीसाठी त्या साईडला आहेत सर.
बरोबर बरोबर.
ह्याच्यातल्या भाकडा पण जे ह्याच्यात शेतकऱ्यांना पसंत असतील त्या गाभण्या म्हशी चेक करून देऊ शकते आपण.
म्हणजे चेक पास करून,
हा, ह्याच्यातले फक्त दोन सडाची मिणी वगैरे सोडून ह्याच्यातल्या म्हशी देऊ शकते आपण पलीकडल्या.
म्हणजे ह्या आणि पलीकडल्या. बरोबर बरोबर. आणि ज्यांना ताज्या आणलेल्या आहे.
ताज्या वेलेल्या गाडीतनं आलेल्या चार दिवसात नुकतेच दोन दिवसात झालेल्या म्हशी ह्या लाईनला असतात आणि हे ज्या घरच्या म्हशी आहेत संगोपनाच्या ह्या लाईनला असतात.
हा बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण श्री हनुमान डेअरी फार्म ला भेट दिली. सर, शेतकऱ्यांना काय सांगताल
शेतकऱ्यांना सांगायचं एकच आहे की तुम्हाला जर दुग्ध व्यवसायामध्ये करायचं असेल तर तुम्ही आमच्याकडून इथून गोठ्यापासून जी माहिती मिळेल तुम्ही समजावून घेऊन करू शकताय. आणि खरेदी करण्यासाठी पण तुम्हाला म्हशी अवेलेबल आहेत आणि इकडे संगोपनाच्या पण म्हशी आहेत, तुम्ही दोन्ही प्रॅक्टिकली बघू शकताय. असं नाही की फक्त म्हशी आणणं विकणं हा हाच माझा मुद्दा नाही आहे. माझ्या गोठ्यातले जे व्यवस्थापन आहे त्याच्यानुसार तुम्ही बघून त्याच प्रकारे तुम्ही पण करू शकताय. आज मी दुग्ध व्यवसायातून आज जवळजवळ महिन्याकाठी साडेचार पाच लाख रुपयाचं माझं पॅकेज मिळतंय. खर्च माझा मला दी दोन ते तीन लाख रुपयापर्यंत शिल्लक राहते माझ्या महिन्याकाठी.
अजून पण?
हा, अजून पण म्हणजे हा खर्च हा माझ्या दुग्ध व्यवसायातील हा मूळ मूळ कारण आहे. दुग्ध व्यवसायातून जे मला उत्पन्न मिळतंय ते आज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विक्री व्यवसायातून मला समाधानपूर्वक शेतकऱ्यापर्यंत चांगल्या म्हशी पोहोचवायचा माझा हा खासियत आहे. आणि प्रत्येक म्हशीमागे कमिशन घ्यायचं जरी म्हटलं, तुम्ही जर विचारलं नसेल तर मी स्वतःहून सांगतो की प्रत्येक म्हशीमागे तीन ते चार हजार मी काम करत आहे आणि खात्रीची म्हैस द्यायचा मी प्रयत्न करत आहे. आजपर्यंत ज्या शेतकऱ्याला मी म्हशी दिलेल्या आहेत तुम्ही पण माझा फीडबॅक विचारू शकताय आणि त्यांनी कमेंटमध्ये पण सांगू शकताय. आणि मी प्रत्येक म्हशीमागे तीन ते चार हजार काम करून आज समाधानपूर्वक शेतकऱ्याला म्हशी पुरवायचं काम करत आहे.
बरोबर बरोबर. तर सर, आपले खूप खूप धन्यवाद. आपण शेतकऱ्यांसाठी चांगल्या पद्धतीचं काम करताय. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना म्हशी हरियाणाच्या प्युअर मुर्रा जातीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी नक्कीच अ, साहेबांशी संपर्क साधा आणि नक्की एक वेळ श्री हनुमान डेअरी फार्मला व्हिजिट करा. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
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 नमस्कार.